आज्ञाचक्राला आपण सगळ्यांनी ॲक्टिवेट केलेला आहे. दसऱ्याचा आजचा पवित्र दिवस वाईट गोष्टींवर विजय विजय मिळवण्याचा दिवस, असा हा पवित्र आजचा दिवस. नवदुर्गा देवींना आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. असे मानण्यात येते की नऊ दिवस दुर्गा देवींनी विविध शक्तीचे रूपे धारण करून वाईट गोष्ट म्हणजे महिषासूर राक्षसाचा वध केला आणि आजच्या दिवशी त्यांनी विजय मिळवला. हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा करण्यात येतो. या समाजामध्ये ज्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टींवर विजय मिळवण्याचा आजचा पवित्र दिवस. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत आहेत या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने. त्याचबरोबर असे मानण्यात येते की श्रीरामांनी आजच्या दिवशी ज्या ज्या वाईट व्यक्ती होत्या म्हणजे रावण, कुंभकर्ण यांचा वध केला होता आणि सीतामय्याची सुटका केली होती. या घटनेच्या स्मरणार्थ दसरा हा सण साजरा करण्यात येतो. खूप आभार मानायचे श्रीरामांचे, दुर्गा देवींचे. दसऱ्याच्या दिवशी बघा, रावण ह्या पुतळ्याचे दहन करून जणू काही वाईट प्रवृत्तींचा नाश केला जातो. अशाच रावणरूपी वाईट प्रवृत्ती ज्या ह्या आपल्या मनुष्य योनीमध्ये आहेत आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा राक्षस म्हणजे अहंकार, त्याला पूर्णपणे आज आपण दहन केलेले आहे.
आपण शून्य आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचा आपल्याला सगळ्यांना शोध लागलेला आहे. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडामधील दिव्य शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. आत्ता ह्या क्षणापर्यंत आपल्याला ज्या गोष्टी मिळत आहेत, मिळालेल्या आहेत, त्या प्रत्येकाचे आपण आभार मानत आहोत. आभारामध्ये सामावलेले आहे तुमच्या यशाचे रहस्य. जेव्हा सातत्याने तुम्ही आभार मानता, ही दैवी ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती, तिचे खूप आभार, ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात ही शक्ती आली. ते आपले ग्रेट रेकीचे मास्टर डॉक्टर मिकाओ Usui वासंतीताई यांचे मनापासून खूप खूप आभार. हे शरीर तुम्हाला ज्यांच्यामुळे मिळालेले आहे त्या आई वडिलांचे आभार, भगवंताचे खूप खूप आभार. आपले आध्यात्मिक द गुरु दत्त गुरु महाराज यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. सगळ्या गुरूंचे खूप खूप आभार. ज्योती स्वरूपामधील आपला पवित्र आत्मा, त्या पवित्र आत्म्याचे सदैव आभार मानायचे. जेव्हा सातत्याने आपण म्हणत असतो की मी एक पवित्र आत्मा आहे, त्यावेळेस सगळ्या सात्विक लहरी आपल्या आजूबाजूला असतात, वातावरणामध्ये असतात. आपण जे अन्न ग्रहण करतो त्याच्यामध्ये त्या लहरी येतात. जेव्हा जेव्हा मीपणा यायला लागतो त्यावेळेस म्हणायचं की नाही, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, त्या ब्रह्मतत्वाशी मी एकरूप होत आहे. कलियुग असल्यामुळे असंख्य विविध गोष्टी आपल्या आजूबाजूला आहे. त्या विविध गोष्टींचा परिणाम या स्थूल शरीरावर, सूक्ष्म शरीरावर होत आहे. पण जेव्हा सातत्याने आपण नामस्मरण करत असतो त्याद्वारे आपण आपल्या गुरूंशी एकरूप व्हायला लागतो आणि गुरु आपल्याला त्या मार्गावर सतत ठेवतात. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. जय शंकर जय शंकर जय शंकर. डोकं टेकवून सगळ्या गुरूंना साष्टांग प्रणिपात. गुरूंची आज्ञा झाल्याशिवाय आपण ह्या मार्गात आलेलो नाहीये. आपलं पूर्वजन्माचे सुकृत म्हणून आपण ह्या जन्मामध्ये या वैश्विक शक्तीच्या मार्गावर आहोत, ज्याद्वारे आपण आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे कल्याण करत आहोत. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. वाईट प्रवृत्ती, वाईट विचार पूर्णपणे त्यांना आपण आहुती दिलेली आहे. लाल रंगाचे फूल मूलाधार चक्रावर पूर्ण क्षमतेने उमललेले आहे. या चक्रामध्ये असलेला प्रत्येक अवयव, आपले दोन्ही पाय, त्यातले दोन्ही सगळी बोटे, घोटा, गुडघ्याखालचा संपूर्ण भाग, कमरेखालचा प्रत्येक अवयव, जननेंद्रिय यांना आपण ऊर्जा प्रदान करत आहोत. श्री गणेशा यांना पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये बघायचे. कल्पना करा, पूर्ण या पृथ्वीवर ही देवता विराजमान झालेली आहे. शरीरातला अस्थि धातू अगदी उत्तमरित्या काम करत आहे. त्या पृथ्वी तत्वरूपी अस्थि धातूचे खूप आभार म्हणायचे. गणपती बाप्पांना साष्टांग प्रणिपात. ओम गम गणपतये नमः. खूप आभार या पवित्र धरणी मातेचे, जिने भरभरून आपल्याला दिलेले आहे आणि देतच आहे. निस्वार्थ भाव काय असतो ह्या धरणी मातेकडून शिकण्यासारखा आहे. अन्न वस्त्र निवारा आपल्या सगळ्याची सोय ह्या पवित्र धरणी मातेने केलेली आहे. सगळ्यांचे पाप ती सामावून घेत आहे. अनंत उपकार या पवित्र मातेचे.
दुःख हरण करणारी ही पवित्र धरणी माता, तिचे खूप आभार मानायचे. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वरूपी या फुलाचे विविध बीजमंत्रांद्वारे. लं वं शं शं सं. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. सगळे नकारात्मक विचार जळून पडलेले आहेत. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी त्यावर आधारित आहे. प्रत्येक स्नायू, अस्थि, धातू याचे खूप आभार मानायचे. सगळ्या चिंता, वाईट विचार पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. सातत्याने आपण रेकी या मार्गावर आहोत, त्याद्वारे आपली प्रगती होत आहे. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. प्रत्येक क्षणाला प्रभू रामचंद्रांचे खूप आभार, दुर्गा देवींचे खूप आभार. दुर्गा देवींचा प्रथम अवतार, नवरात्रीचा पहिला दिवस, शैलपुत्री देवी, वृषभारूढा असलेली ही देवी, वन्य प्राण्यांचे रक्षण करणारी, निडर असलेली ही देवी, सती पार्वतींचे सुंदर सात्विक रूप असलेली ही देवी, हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री देवीन संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हिमालय पुत्री जी अतिशय कणखर आहे, तेवढीच धाडसी आहे.
खूप आभार मानायचे ह्या देवीचे, श्रीरामांचे खूप आभार. श्रीराम जय राम जय जय राम. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. केशरी रंगाचे सहा पाकळ्यांचे फूल आपण ब्रह्मचारिणी देवींना अर्पण केलेले आहे. केशरी रंग जो आपल्याला शिकवतो सात्विकता, आपल्या विचारांमध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये दृढ निश्चय असलेली ब्रह्मचारिणी देवी. जपमाळा जी तिच्या एका हातामध्ये आहे आणि दुसऱ्या हातात कमंडलू. संयम ठेवून, निष्ठा ठेवून, विश्वास ठेवून जेव्हा आपण एखादी साधना करतो, जी रेकीची साधना आपण करत आहोत, त्या साधनेद्वारे या ब्रह्मतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पवित्र नद्यांचा सं संबंध असलेले स्वाधिष्ठान चक्र, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्या ज्या आपल्याला धार्मिक स्थळांची प्रचिती देत आहे, त्या ठिकाणी आपले भेटी होत आहेत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र नद्यांचे, ज्या ज्यांच्या प्रोक्षणाद्वारे, त्या जलामधील प्रोक्षणाद्वारे आपण केलेल्या कर्मांचे निर्मूलन होत आहे. खूप आभार मानायचे सगळ्या पवित्र नद्यांचे. नमामि देवी नर्मदे. पवित्र पावन नर्मदा मैया, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार या दैवी शक्तींचे प्रत्येक क्षणाला. चंद्रग्रह ज्याचा संबंध जलतत्वाशी, चंद्राप्रमाणे शीतलता आपल्या शरीराला मिळत आहे. खूप आभार चंद्रग्रहाचे. ओम सोम सोमाय नमः. आता खूप आभार म्हणायचे बीजमंत्रांद्वारे. वम बम मम भम यम रम लम. सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. ओम राम सूर्याय नमः. त्यांना अर्घ्य देऊन आपण आजच्या पवित्र दिवसाची सुरुवात करत आहोत. अतिशय प्रिय असलेले सूर्य नमस्कार आपण घातलेले आहेत. त्याद्वारे आपल्या शरीरातले अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. डोकं टेकवून सगळ्यांना मनापासून नमस्कार. चंद्रघंटा देवींना आज्ञाचक्रातनं बघायचं आहे. बघा, शौर्याचे प्रतीक आणि त्याचबरोबर चंद्राची कोर असलेली, घंटेचा आकार असलेली चंद्रकोर त्यांच्या कपाळावर आहे, ज्याद्वारे त्यांना तेज प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे सूर्यनाडीचे, चंद्रनाडीचे. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा देवी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे. प्रत्येक क्षणाला बीजमंत्रांद्वारे रम डम ढम नम तम थम दम धम नम पम फम. यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर याची प्राप्ती आपल्याला झालेली आहे. समाधान, तृप्ततेची भावना आपल्याला आलेली आहे.
या कलियुगामध्ये तृप्ततेची भावना खूप महत्त्वाची. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम तृप्त आहोत, समाधानी आहोत. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. सतत सगळ्यांबद्दल चांगले विचार, त्याद्वारे आपण आपले जास्तीत जास्त हृदय सक्षम करत आहोत. हवी हवी असणारी भावना आपली आता लोप पावलेली आहे. पूर्ण समाधान आपल्याला जे मिळत आहे त्याच्यावर आपण पूर्ण निष्ठा ठेवून आपली साधना करत आहोत. हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. त्या आत्म्याचा शोध आपण घेत आहोत. कुष्मांडा देवी जिने ह्या विश्वाची निर्मिती केली, त्या कुष्मांडा देवीचे खूप आभार मानायचे. शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघायचे. शिवशक्तीची आपण साधना करत आहोत. शिवशक्तीद्वारे आपल्याला मोक्ष प्राप्त होत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. शिवशक्तीचे उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी, जे आपल्या शरीरामध्ये वायुतत्वाद्वारे कार्यरत आहेत, त्यांचे खूप आभार मानायचे. ज्या ठिकाणी रामनाम त्या ठिकाणी हनुमानजी. श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे, कुष्मांडा देवींचे. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा देवी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्रीराम जय राम जय जय राम. ओम हम हनुमते रमः नमः. यं कं खं गं घं डं चम छम झम ज्ञम टम ठम. बाळा बारा पाकळ्यांचे हिरव्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतःकरणाचे. रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थितरित्या सुरू आहे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाशी रंगाचे सोळा पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. स्कंद माता देवी, कार्तिक स्वामींची आई, जी वात्सल्याचे सुंदर असे स्वरूप आहे, पण जी सिंहावर आरूढ आहे, पराक्रमाची देवता आणि निडर असलेला हा प्राणी म्हणजे सिंह, यांचे खूप आभार मानायचे. प्रसंगी जी निडर असते आणि जी वात्सल्याचे सुंदर असे स्वरूप आहे ती स्कंद माता देवी. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदरूपा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी सरस्वती, त्यांना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. या कुंदेंदू तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रानृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. खूप आभार या पवित्र मनुष्य जन्माचे. एकही क्षण वाया न घालवता आपण पुण्यकर्म करत आहोत. भरभरून अन्नदान, द्रव्यदान, ज्ञानदान करत आहोत. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ऐं हम अं आं इं इं उं उम रुम रुम लुम लुम ऐं ऐं ओ औम आहा. खूप आभार ह्या पवित्र मनुष्य जन्माचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. चैतन्यरूपी दत्तगुरु महाराजांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना भरभरून मिळत आहेत. दोन पाकळ्यांचे गर्द निळ्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार म्हणायचे देवीचे पुढचे स्वरूप देवी कात्यायनी. या देवी सर्व भूतेषु कात्यायनी देवी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या रूपामध्ये जिने महिषासुराला वध केला तिचे खूप आभार. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीरामांचे खूप आभार. हनुमानजींचे खूप खूप आभार. खूप आभार बीजमंत्रांचे. हम क्षम सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. दुर्गादेवींचं शक्तीचे पुढचे स्वरूप महागौरी देवी यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. श्वेतवर्ण असलेली ज्यांना कुमारिकांच्या स्वरूपात आपण त्यांचे पूजन केलेले आहे त्यांचे खूप आभार. या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचबरोबर सिद्धिदात्री देवी यांना पण बघायचे. या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार नवदुर्गा देवींचे. नवदुर्गा देवींना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना साष्टांग प्रणिपात ओमद्वारे. अ सम हम सो हम सो हम सो हम. मी तोच आत्मा आहे, मी तोच आत्मा आहे, मी तोच आत्मा आहे. त्या पवित्र आत्म्याशी आपण एकरूप झालेलो आहोत. आपल्यात असणाऱ्या ईश्वरी श तत्वाचा आपल्याला शोध लागलेला आहे. खूप आभार आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे, समोरच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार. स्वामी समर्थांचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. डॉक्टर मिकाओ Usui वासंतीताई यांचे खूप खूप आभार. सगळ्यांना आजच्या विजयादशमीच्या खूप शुभेच्छा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार.